असं काय मास्तर साहेब, गधडी काय, नालायक, हरामजादी, थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटारात घातला शास्तर. तुझं मस्तक गेले ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन, तुझ्या तोंडात घालीन शान. <laughs> तुझं क, तुझं ख, तुझं ग, तुझं घ, मला पैजूचा घेतो इडा. तुला शिकवीन, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरीन समदा माज, तवा येशील गुंडाळून लाज. माझी चाटत येशील बुट, मी म्हणाल कसं काय आज इकडं कुठं. हात पसरून मागशील भीक, मी म्हणाल जरा शुद्ध बोलायला शिक, जरा शुद्ध बोलायला शिक. मग उडवून हात सांगीन धरायला वाट, चाल बाहेर हो मुकाट.